के के पंचबुधे यांची पोलीस की आवाज न्यूजने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबद्दल घेतलेली मुलाखत.
पोलीस की आवाज न्यूज नेटवर्कला माननीय के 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 पंचबुधे तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीबद्दल आपल्या उमेदवारीबद्दल सर्व जनतेला माहिती सांगते.
नमस्कार, मी के के पंचबुद्धे, माजी जिल्हा परिषद सदस्य, देवाडी क्षेत्र, जिल्हा भंडारा इथला मी रहिवासी आहे आणि जिल्हा परिषद दोन हजार चौदा मध्ये मी निवडणूक लढली अपक्ष आणि अपक्ष लढून क्षेत्राचा नेतृत्व करून तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक जिंकल्यानंतर कंटिन्यू मी संपूर्ण गावामध्ये भेटी केल्या, सर्व कार्यक्रम अटेंड केलं, सर्व समाजाचं धार्मिक कार्य, सामाजिक कार्य सगळ्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलो आणि के के पंचबुद्धे नाव हा मी सर्वसामान्यामध्ये पोहोचवलो आणि मनामध्ये इच्छा आहे. ज्या वेळेला मी दोन हजार एकोणीसची निवडणूक लढली त्यावेळी मी पराभूत झालो, परंतु काही हरकत नाही, पराभूत होणे आणि जिंकणे हे महत्त्वाचे नसते. समाजामध्ये नाव कसा पोहोचेल, समाजाच्या लोकांचे प्रश्न कसे सुटतील, शेतकरी, शेतमजूर, युवक, बेरोजगार, व्यापारी, महिला सगळ्यांचे प्रश्न कसे सुटतील हे मनामध्ये इच्छा आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे आणि म्हणून मी पराभूत झालो तरी पण हार मानलेली नाही. दोन हजार चोवीस मध्ये नवीन निवडणूक लढावी हे मनामध्ये इच्छा आहे. त्याकरिता पोलीसच्या आवाजमध्ये मी त्याकरिता या ठिकाणी बाईट घेण्याकरिता आलेला आहो. आणि आता निवडणूक फक्त पंचायत दिवस उरलेले आहेत, सप्टेंबर आचारसंहिता लागणार, ऑक्टोबरमध्ये निवडणूक होणार. याकरिता मी संपूर्ण गावामध्ये भेटी देत आहे आणि सर्व जनतेच्या मनामध्ये एकच इच्छा आहे, के के पंचबुद्धे आमदार व्हावा आणि या विधानसभामध्ये जावा आणि या क्षेत्राचा क्षेत्राचा नेतृत्व करावा. हे युवक बांधवांमध्ये, खेळाडूंमध्ये, सगळ्यांमध्ये एक अपेक्षा आहे, कारण सर्व लोकांना आमदार लढावा म्हणून इच्छा आहे. आमदारकीमध्ये काय रहस्य आहे हे मला विधानसभेमध्ये जाऊन हे मला बघायचं आहे आणि शेतकऱ्यांचे, युवकांचे, महिलांचे, उद्योजकांचे, खेळाडूंचे, सर्व जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी मांडवावं हेच मनामध्ये इच्छा आहे. करिता मी जनतेच्या एक आमदार म्हणून जनतेचा नोकर बनावं, लोकांचं प्रश्न कसं सोडावं याकरिता मी प्रयत्न करत आहे. त्याकरिता पुढच्या आवाजमध्ये आलेला आहोत. मी या ठिकाणी सगळ्यांचे मनोभावे अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान. एवढे बोलून आपल्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
नक्कीच हा व्हिडिओ पोलीस की आवाज न्यूजच्या माध्यमातून तुमसर मोहाडी विधानसभा त्या क्षेत्रात प्रत्येक घरा घराघरापर्यंत जाईल.
धन्यवाद.